डॉक्टर Gauri Garje आत्महत्या प्रकरणी अनंत गर्जेच्या भाऊ आणि बहिणीला दिलासा देण्यात आलाय. पंकजा मुंडेंचे पीए असलेल्या अनंत गर्जेच्या भाऊ आणि बहिणीला अटकपूर्व जामीन मंजूर झालाय. Gauri Garje आत्महत्या प्रकरणात अनंत गर्जेला अटक करण्यात आली आहे, तर भाऊ अजय गर्जे आणि शीतल गर्जे हे हे फरार होते आणि आता या दोघांनाही अटकपूर्व जामीन मिळालेला आहे.
आज शीतल गर्जे आंधळे आणि अ, अजय गर्जे हे जे अनंत गर्जेंचे सख्खे भाऊ आणि बहीण आहेत, त्या दोघांनाही सत्र न्यायालयाने आज अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. आमचं पहिल्या दिवसापासून याच्यामध्ये आर्ग्युमेंट असं होतं की या दोघांचे या अबेटमेंट ऑफ सुसाईडच्या केसमध्ये कुठलाही संबंध नाही आहे, कारण शीतल गर्जे या काही इथे मुंबईत राहत नाहीत, त्या सरकारी सेवक आहेत आणि त्यांचे जे भाऊ आहेत ते देखील म्हाडामध्ये एक सरकारी सेवक आहेत. आणि ज्या पद्धतीची एफ आय आर झालेली आहे त्या एफ आय आरमधले जे कंटेंट्स या दोघांविरुद्ध वापरले गेलेले आहेत त्याच्यामध्ये यांचा प्रायमा फेसी अबेटमेंट या प्रकारशी कुठलाही रोल नव्हता.